नवीन वर्ष दोन हजार सव्वीसचे स्वागत सुरक्षित व शांततेत व्हावे यासाठी अकोला जिल्हा पोलीस दलाने कडेकोट बंदोबस्ताची तयारी केली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजल्यापासून ते एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे पाच वाजेपर्यंत शहर व ग्रामीण भागात विशेष Nakabandi, तपासणी आणि कारवाई राबविण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली.
वर्ष येणार आहे. अ, या वर्षाची समाप्ती अ, होत आहे एकतीस तारखेला. लोकांचा खूप उत्साह असतात, अ, काही कार्यक्रम असतात, कुठे इव्हेंट्स असतात. तर अ, प्रत्येक इव्हेंटमध्ये आमचा पोलीस बंदोबस्त असणारच आहे बाहेर, परंतु ऑन ग्राउंड आमची व्हिजिबिलिटीमध्ये यावर्षी आम्ही खूप वाढ केलेली आहे. एक आमचे एकंदरीत पूर्ण अकोला जिल्ह्यामध्ये एटी एट Nakabandi पॉईंट असणार आहे. त्याच्यामध्ये सिटीमध्ये फॉर्टी एट Nakabandi पॉईंट असणार आहे. तर एक अभूतपूर्व अशी Nakabandi आम्ही थर्टी फर्स्ट साठी ठेवत आहोत. मेन उद्देश नाकाबंदीचा हे आहे की कुठेही ड्रंक ड्रायव्हिंग होणार नाही, कुठेही कोणाचा जीव जाणार नाही. हे आमचा मेन मेन उद्देश आहे. आणि लोकांना फक्त एकच आवाहन करू इच्छितो की आपण नक्कीच एन्जॉय करा. थर्टी फर्स्ट एक चांगला दिवस आहे, परंतु तो एन्जॉयमेंटमध्ये कृपया करून रस्त्यावर गोंधळ करणे, भांडण करणे हे अजिबात आम्ही बक्षणार नाही अशा लोकांना. तर अं, कारण की आमचा ऑन ग्राउंड प्रेझेन्स खूप चांगला असणार. एकशे चार अधिकारी, तीनशे त्रेसष्ट अंमलदार, टोटल सत्तर वाहतूकचे अंमलदार आणि ब्रेथ अनालायझर मध्ये म्हणजे पंचवीस ब्रेथ अनालायझर्स, तसेच बेटन्स, रिफ्लेक्टर जॅकेट्स आणि प्रत्येक ठिकाणी आमची बॅरिकेडिंग वगैरे व्यवस्था होणार. तर असा बंदोबस्त आमचा संध्याकाळी अ, सहा ते सात वाजतापासून सुरू होणार आणि सकाळी पाच वाजतापर्यंत असणार. तर एकतीस तारखेसाठी अ, लोकांना फक्त हे आवाहन करणार की आपण ड्रिंक अँड ड्राईव्ह अजिबात करू नये. दहा हजारची शिक्षा, तसेच आपली गाडी सुद्धा जप्त होऊ शकते.